नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात आणि इतर महत्त्वाच्या पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. मित्रांनो, ही जाहिरात टप्पा 2 शिक्षक भरतीची आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचे नाव दिले आहे श्री तिरुपती बहुउद्देशीय संस्था. ॲड्रेस दिला आहे सुदाम मठ, इतवारी, नागपूर. हायर सेकंडरी विथ इंटरव्ह्यू, मुलाखतीसह आहे. श्री तिरुपती बहुउद्देशीय संस्था नागपूरद्वारा संचालित बालाजी कॉन्व्हेंट उच्च माध्यमिक शाळा, शाळेचे नाव आहे. या संस्थेद्वारा संचालित शाळेचे नाव बालाजी कॉन्व्हेंट उच्च माध्यमिक शाळा, बुटीबोरी, तहसील जिल्हा नागपूर. या व्यवस्थापनेच्या शाळेमध्ये खालील नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर या ठिकाणी पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील या तक्त्यात रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी, पद हायर सेकंडरी टीचर, उच्च माध्यमिक शिक्षक. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन S16 44,900 ते 1,42,400. अनुदान प्रकार पार्शियली एडेड 40% अंशतः अनुदानित, 40% अनुदानित संस्था आहे, शाळा आहे. विषय फिजिक्स, भौतिकशास्त्र. शिकविण्याचे माध्यम इंग्लिश, इंग्रजी माध्यमातून शिकवायचे आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, स्नातकोत्तर. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. एकूण पदे एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक 2, माध्यम मराठी, पदाचे नाव हायर सेकंडरी टीचर, उच्च माध्यमिक शिक्षक. वेतन श्रेणी S16 44,900 ते 1,42,400 इतके वेतन या पदासाठी मिळणार आहे. अनुदान प्रकार पार्शली एडेड, अंशतः अनुदानित. पार्शली एडेड 40%, अंशतः अनुदानित 40% अनुदानित ही जागा आहे. विषय बायोलॉजी, जीवशास्त्र विषयाकरता ही जागा भरण्यात येत आहे उच्च माध्यमिक शिक्षकाची. शिकवण्याचे माध्यम इंग्रजी, इंग्रजीमधून शिकवायचे आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, स्नातकोत्तर, master degree, master of science he degree या ठिकाणी आवश्यक आहे. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. एकूण पदे एक जागा, टोटल 2 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, प्रवर्ग दिले आहे भजब, इमाव, समांतर आरक्षणामध्ये एकही जागा दिली नाही आहे. महिलाकरता नाही आहे, माजी सैनिक करता नाही, अंशकालीन करता नाही, प्रकल्पग्रस्तकरिता नाही, भूकंपग्रस्तकरिता नाही आणि खेळाडूकरितासुद्धा जागा दिली नाही. परंतु समांतर आरक्षणाव्यतिरिक्त म्हणजेच उर्वरित पदे, सर्वसाधारण पदे या ठिकाणी दिली आहेत. दोन पदे आहे. अनुक्रमांक 1 भजबकरिता एक जागा दिली आहे आणि ई माव इतर मागासवर्गीय OBCकरिता एक जागा, अशा एकूण या ठिकाणी दोन जागा भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी मागील व्हिडिओमध्ये आपण ज्या सूचना पाहिल्या होत्या त्याच सूचना या जाहिरातीमध्ये सुद्धा दिल्या आहेत. सचिव श्री तिरुपती बहुउद्देशीय संस्था, सुदाम मठ, इतवारी, नागपूर. जाहिरात क्रमांक 2, कार्यालय नगर परिषद जळगाव जामोद, प्राथमिक शिक्षण विभाग, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. मान्य दिनांक दिला आहे 15/3/2025. संस्थेचे नाव NP Jalgaon primary, primary without interview, मुलाखतीशिवाय ही जाहिरात या ठिकाणी देण्यात आली आहे. NP Jalgaon primary या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खालील नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील. या ठिकाणी समांतर आरक्षण आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त जागा या ठिकाणी दिली आहे, कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहे. तर पहा, अनुक्रमांक 1मध्ये प्रवर्ग दिला आहे अनुसूचित जाती, समांतर आरक्षणामध्ये जागा दिली आहे. अनुसूचित जाती महिलाकरता एक जागा या ठिकाणी दिली आहे. त्यानंतर समांतर आरक्षणामध्ये एकही जागा या ठिकाणी दिसत नाही. त्यानंतर पहा, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे म्हणजे सर्वसाधारण पदासाठी पहा कोणकोणत्या प्रवर्गासाठी जागा आहे. तर अनुसूचित जातीकरिता एक जागा आहे, अनुसूचित जमातीकरिता एक जागा आहे, त्यानंतर भजक एक जागा आहे, भजड एक जागा आहे, EWS एक जागा दिली आहे, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त जागा पाहत आहोत, आणि SEBC एक जागा दिली आहे. अशा समांतर आरक्षणाव्यतिरिक्त सर्वसाधारण जागा एकूण 6 जागा या ठिकाणी आहेत. त्यानंतर खाली पहा, दिव्यांग 4%, यामध्ये अस्थिव्यंग 1% एकही जागा नाही, कर्णबधीर 0, अंध अल्पदृष्टी 1% 0, intellectual disability and multiple disability 1% जागा भरण्यात येतात. तर ID म्हणजे इंटेलेक्च्युअल डिसॅबिलिटी या ठिकाणी सुद्धा जागा नाही, MD म्हणजे मल्टिपल डिसॅबिलिटी इथे सुद्धा जागा नाही, एकूण 0 जागा. त्यानंतर अनाथ 1% जागा भरण्यात येत आहे. अनाथ संस्थात्मक त्यानंतर अनाथ संस्थाबाह्य अशी सुद्धा जागा भरण्यात येत आहे. ही सुद्धा जागा झिरो आहे. म्हणजेच या ठिकाणी समांतर आरक्षणामध्ये अनुसूचित जाती महिलाकरता एक जागा आणि बाकी समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदांमध्ये सर्वसाधारण जागा सहा, अशा एकूण या ठिकाणी सात जागा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. मान्य दिनांक 15/3/2025. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी. पद, पदाचे नाव अंडर ग्रॅज्युएट टीचर स्टँडर्ड, वर्ग पहिली ते चौथी किंवा पहिली ते पाचवी. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay UGT under graduate teacher 16,000 रुपये मानधन मिळणार आहे. अनुदान प्रकार एडेड, अनुदानित. विषय ऑल सब्जेक्ट, सर्वच विषयाकरिता, वर्ग पहिली ते चौथी किंवा वर्ग पहिली ते पाचवीकरिता. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता HSC standard 12, 12वी. आवश्यक व्यावसायिक पात्र मा सॉरी आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma, TET/CTET, TET paper 1 किंवा CTET paper 1. म्हणजे 12वीसोबतच TET paper 1 असेल तरी चालेल किंवा 12वी बरोबरच CTET paper 1 असेल तरी चालेल. एकूण पदे चार, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, माध्यम मराठी. पद किंवा पदाचे नाव graduate teacher standard 6 to 8, वर्ग सहावी ते आठवीकरिता. वेतन श्रेणी consolidated pay GT 6 to 8, 16,000, 16,000 रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड, अनुदानित. विषय लँग्वेज मराठी, भाषा मराठीकरिता आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma graduation, TET/CTET, TET paper 2 any subject किंवा CTET paper 2 any subject. एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. एकूण पदे एक जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, माध्यम मराठी. पद किंवा पदाचे नाव graduate teacher standard 6 to 8, वर्ग सहावी ते आठवीकरिता ग्रॅज्युएट टीचरची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. वेतन श्रेणी consolidated pay GT 6 to 8, 16,000 रुपये मानधन या ठिकाणी मिळणार आहे. अनुदान प्रकार एडेड. विषय मॅथेमॅटिक्स सायन्स, गणित विज्ञान या विषयाची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma graduation, TET/CTET, TET paper 2 maths science किंवा CTET paper 2 maths science, एकूण दोन जागा, अशा टोटल एकूण सात जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. सर्वसाधारण सूचना. या आधीच्या व्हिडिओमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी ज्या सूचना दिल्या होत्या, त्याच सूचना या जाहिरातीमध्ये सुद्धा दिल्या आहेत.
अ वहीद खान, अ अजीज खान, प्रशासन अधिकारी, नगर परिषद जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. डॉक्टर सूरज दिलीप जाधव, मुख्याधिकारी, नगर परिषद जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. जाहिरात क्रमांक 3, सरकार मान्य मनीषा शिक्षण प्रसारक मंडळ, रजिस्टर नंबर 127/78 N, नागपूरद्वारा संचालित मेजर हेमंत जकाते विद्यानिकेतन. शाळेचे नाव मेजर हेमंत जकाते विद्यानिकेतन. ॲड्रेस दिला आहे रामभाऊ म्हाळगीनगर चौक, रिंग रोड, नागपूर 440034. माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद नागपूर यांचे परवानगी पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 24/3/2025. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिकाची या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे. पदाचे स्वरूप अनुदानित, अनुदानित पद आहे, अनुदानित शाळा आहे. पात्रता HSSC, MSc IT, 12वी MSc IT. जातीचा प्रवर्ग ओपन, खुल्यामधून ही जागा भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पात्रतेच्या उमेदवारांनी दिनांक 3/4/2025, म्हणजेच 3 एप्रिल 2025 गुरुवारला वेळ सकाळी 8 वाजेपासून ते 11 वाजेपर्यंत मेजर हेमंत जकाते विद्यानिकेतन, रामभाऊ म्हाळगीनगर चौक, रिंग रोड, नागपूर येथे मुलाखतीकरिता आवश्यक कागदपत्रांसह प्रत्यक्ष हजर राहावे. मुख्याध्यापिका, मेजर हेमंत जकाते विद्यानिकेतन. जाहिरात क्रमांक 4, गोदावरी फाउंडेशन्स, महादेव हॉस्पिटल, जळगाव. मित्रांनो, ही जाहिरात महादेव हॉस्पिटल जळगाव येथील आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. सिरियल नंबर 1, पोस्ट पदाचे नाव staff nurse. Number of post एकूण पाच जागा भरण्यात येत आहे स्टाफ नर्स या पदाच्या. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता GNM/BSc nursing. त्यानंतर सिरियल नंबर 2, पोस्ट पदाचे नाव क्लर्क. नंबर ऑफ पोस्ट एकूण तीन जागा. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता any graduate with Marathi and English typing. त्यानंतर आहे सिरियल नंबर 3, पोस्ट पदाचे नाव वॉर्ड बॉय. एकूण पाच जागा, वॉर्ड बॉयच्या पाच जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता, qualification 10th, 12th and minimum one year experience. 10वी किंवा 12वी आणि त्याचबरोबर कमीत कमी एक वर्षाचा अनुभव. त्यानंतर आहे सिरियल नंबर 4, पोस्ट पदाचे नाव OPD attendant female. OPD attendant महिलाकरता जागा आहे. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता, qualification 10th/12th pass, 10वी किंवा 12वी पास. इन्फॉर्मेशन सूचना: The interested candidate should directly appear for interview along with original documents on 29/3/2025, Saturday at 10 AM at Mahadev Hospital, Jalgaon. तर पहा, महत्त्वाची सूचना उमेदवारांसाठी दिली आहे. इच्छुक उमेदवार मुलाखतीला थेट उपस्थित राहू शकतात. मुलाखतीला येताना ओरिजिनल डॉक्युमेंट्ससोबत घेऊन जायचे आहे. थेट मुलाखत या ठिकाणी घेण्यात येणार आहे 29 मार्च 2025ला. वार येणार आहे, सॉरी, वेळ दिला आहे सकाळी 10 वाजता ॲट महादेव हॉस्पिटल, जळगाव. या हॉस्पिटलमध्येच तुमची मुलाखत घेतल्या जाणार आहे, महादेव हॉस्पिटल, जळगाव येथे. ऑफिसचा ॲड्रेस आहे महादेव hospital, national highway number 6, plot number 327, 328, Akashvani Chowk, Vidyanagar, Jalgaon, Maharashtra 425001. Contact number mister आकाश आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7798476634. Doctor Ulhas V Patil, president. Doctor Prashant S Warke, director HR, 9325150006. जाहिरात क्रमांक 5, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. रासबिहारी international school, Nashik. Openings for the following post. शाळेचे नाव रासबिहारी इंटरनॅशनल स्कूल, नाशिक येथील ही जाहिरात आहे, शाळा आहे. Openings for the following post. खालील पदांकरिता पदभरती करण्यात येत आहे. Serial number 1, name of post, पदाचे नाव प्री प्रायमरी टीचर, प्री प्रायमरी शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता B.Ed/D.Ed/ECE/Montessori course. Total post एकूण दोन जागा. त्यानंतर आहे serial number 2, name of post, पदाचे नाव प्रायमरी हिंदी टीचर, प्राथमिक हिंदी शिक्षकाची जागा. शैक्षणिक पात्रता, qualification B.Ed or M.Ed Hindi, एक जागा. Serial number 3, name of post, पदाचे नाव secondary social science teacher, qualification B.Ed or M.Ed social science, एक जागा. त्यानंतर आहे serial number 4, name of post, पदाचे नाव executive admissions and events, qualification any graduate, total post एक जागा. इन्फॉर्मेशन, सूचना. 1, interested candidates may walk in for interview from 26/3/2025 to 2/4/2025 between 10 AM to 5:30 PM on the following address. तर पहा, मुद्दा क्रमांक 1मध्ये सांगितलेला आहे, इच्छुक उमेदवार मुलाखतीला प्रत्यक्ष हजर राहू शकता. दिनांक दिला आहे 26 मार्च 2025पासून ते 2 एप्रिल 2025पर्यंत. वेळ दिला आहे सकाळी 10 वाजेपासून ते सायंकाळचे 5:30 वाजेपर्यंत. खाली दिलेल्या पत्त्यावर तुम्ही हजर राहू शकता. पत्ता आहे camel house, Nashik Pune road, Nashik 422001. 3 number telephone number दिला आहे, संपर्क क्रमांक 9607999101. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण पाच जाहिराती पाहिलेल्या आहे. या पाचही जाहिराती आजच्या आज दिनांक 26 मार्च 2025ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत.